एक करंजी प्रेमाची, एक करंजी एकतेची, सर्व धर्म समभावाच्या माणुसकीची, अशीच दिवाळी साजरी झाली आहे पालघर जिल्ह्यातील सरावली बोईसरमध्ये. दिवाळी म्हणजे आनंद, गोड फराळ वाटप आणि एकतेचा उत्सव. आणि हाच संदेश घेऊन सन ग्रुपने यावर्षी साजरी केली माणुसकीची दिवाळी. सन ग्रुपचे अध्यक्ष मुकेश पाटील यांच्या संकल्पनेतून या सद्भावना फराळ उपक्रमाला सुरुवात झाली. जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सर्व नागरिकांनी एकत्र येत दिवाळी साजरी केली. या कार्यक्रमात ज्येष्ठ नेते प्रभाकर राऊळ, माजी सरपंच लक्ष्मी चांदणे, समाज कार्यकर्ते दिनेश पवार, जनार्दन चांदणे आणि विविध धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सन ग्रुप गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक उपक्रमांद्वारे सेवा देत असून रुग्णवाहिका, शववाहिका यांसारख्या सेवा समाजाला मोफत उपलब्ध करून दिल्या जातात. यावेळी फराळासाठी बचत गटातील महिलांकडून फराळाचे नियोजन करण्यात आले. सेवेतून रोजगार आणि रोजगारातून सेवा हा संदेश यातून देण्यात आला. बोईसरमध्ये दिवाळीच्या गोडधोडासोबत दिसली माणुसकीची गोडी. एक करंजी फराळाची, पण त्यात ओतप्रोत भरलेलं प्रेम आणि एकता आणि मानवतेची चव. दिवाळीचा खरा अर्थ, जेथे धर्म नव्हे तर माणुसकी जिंकते. पाहूया प्रतिक्रिया.
तर्फे आम्ही असा विचार केला का दरवर्षीप्रमाणे आपण बाकीचे कार्यक्रम जसे करतो त्याप्रमाणे दिवाळीचाही कार्यक्रम घेऊन आपण सर्व आपले जे मित्रमंडळी आहेत, गावातले जे वरिष्ठ आहेत, त्यांना सगळ्यांना एकत्र आणून आपला मनमिलाव होईल असा एक कार्यक्रम करायचा ठरला होता आमचा. आणि ते अचानक ठरल्यामुळे आम्ही आज दुपारी प्लॅन केला आणि संध्याकाळी आम्ही कार्यक्रम घेतला आणि सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला या कार्यक्रमासाठी. सगळ्यांची हजेरी.
हा प्रोग्राम जो आहे ना, ते हिंदू, मुस्लिम आणि सर्व धर्मीय लोकांचा एक चांगला संदेश दिला आहे या बाबतीत. बाबा, जसं आपण इफ्तार पार्टीमध्ये आपण ठेवतो, तसंच हिशोबाने आपण हा दिवाळी निमित्त ह्याच्यावर ठेवलेला आहे मुकेश आणि त्यांची टीमने. त्याच्याबरोबर प्रभाकर बागी, बाकी इथं जेवले आहे, सर्वांचं आपण नाव घेऊ शकत नाही. सर्वांनी खूप चांगला संदेश दिला आहे की आपण भारतामध्ये आणि खास करून ह्या बोईसर क्षेत्रामध्ये आपण हिंदू मुस्लिमची ऐक्यता जी आहे, ह्याच्या पुढे असंच निर्माण राहील, ह्याच्या आधी पण होती आणि या हिशोबाने हे संदेश खूप चांगला दिला आहे. आम्ही मुस्लिम बांधव पण आम्ही खूप खूप आभारी आहोत या संपूर्ण मुकेश पाटील आणि प्रभाकर पाटील टीम.
ज्यावेळेस हा जो कार्यक्रम लावला सन ग्रुपच्या वतीने मुकेश पाटलांनी, त्यांनी मला खास करून ह्या कार्यक्रमाला आमंत्रित केलं. आल्यानंतर एकदम खरोखरच मन प्रसन्न झालं की खऱ्या अर्थाने आम्ही भारतात, हा भारत सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन सण करणं, तसे ते ईदच्या वेळेस आम्हाला बोलवतात, ईदची इफ्तार पार्टी असते, तशी सांज दिवाळी पण व्हायला पाहिजे. दिवाळी फराळ ज्याला म्हणतात तो व्हायला पाहिजे आणि तो आम्ही आज मुकेशच्या माध्यमातून झालेला आहे. आणि